साहेब नमस्कार.
नमस्कार.
महाराष्ट्राचं कुलदैवत, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची आज महाराष्ट्रच नव्हे तर अख्खा देश जयंती साजरी करतो. आपण या भागाचे आमदार आहात, कर्तव्य सम्राट असं आपल्याला म्हटलं जाते, लोकांच्या त्या अपेक्षा आहेत. आज छत्रपती शिवाजी महाराजांना आहात, काय सांगाल आहात महाराष्ट्राला?
<clears throat> रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती देश विदेशासह महाराष्ट्रात आणि नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहानं आणि थाटामाटानं साजरी होते. सकाळीच नांदेडला छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य स्मारकाच्या जवळ जाऊन त्यांना आम्ही सर्वांनी अभिवादन केलं, त्यांच्या चरणी नतमस्तक झालो. आणि नांदेड शहर असेल, लोहा शहर असेल, कंधार शहर असेल, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्त विविध जयंती मंडळांनी जे कार्यक्रम आयोजित केले त्याही ठिकाणी जाऊन तिथेही नमन करून त्यांना शुभेच्छा देण्याचं काम आम्ही करतोय. आज जयंतीच्या निमित्तानं तमाम बंधू भगिनींना माझ्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात आणि शांततेत साजरी करावी अशा पद्धतीचं आवाहन देखील या निमित्तानं करतो आणि परत एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
आपण खासदार असतेवेळेस मागच्या अनेक कार्यक्रमामध्ये आपण या मतदारसंघामध्ये रस्त्याचं जाळं विणण्याचं काम गडकरी साहेबांच्या माध्यमातून निधी आणून रस्त्याची तयारी झाली. त्यावेळी पत्रकारांना आपण आश्वासित केलं होतं की एक मोठा रोजगार आणून इथला तरुण पश्चिम महाराष्ट्रात किंवा पुण्याला, मुंबईला कंपनीत जाणार नाही, त्यासाठी रस्ता आवश्यक आहे, त्यासाठी कंपनी येतील असं म्हणाला होता. तर छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे, त्याचं औचित्य साधून असा काय संकल्प केला की येणाऱ्या अधिवेशनात?
आणि संकल्पाचा वगैरे काही नाही आहे. ही गोष्ट खरी आहे की कंधार लोहा तालुक्यामध्ये उद्योग उभा राहिला पाहिजे ही भूमिका मी पूर्वी मांडलेली आहे. पण आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आता मार्चमध्ये पहिलं अधिवेशन आमचं होईल, तसं एक प्राथमिक अधिवेशन आमचं नागपूरला झालं. मंत्रिमंडळ स्थापन होणे, मंत्री मंत्री होणे या सगळ्या गोष्टीमध्ये बराच विलंब झाला. आता खऱ्या अर्थानं सगळ्या कामाला सुरुवात झालेली आहे. माझा निश्चित प्रयत्न आहे की कंधार आणि लोहा तालुक्यामध्ये एखादा मोठा उद्योग आणता आला पाहिजे. आदरणीय गडकरी साहेबांच्या मार्फत नांदेड जिल्ह्यामध्ये आणि लोहा कंधार तालुक्यामध्ये रस्त्याचं जाळं विणण्याचा प्रयत्न केला. भविष्यकाळातही गडकरी साहेबांच्या मार्फत मोठ्या प्रमाणावर निधी आणून राहिलेले रस्ते आपण निश्चितपणानं करणार आहोत. त्याच्यामध्ये काही वेगळं समजण्याची आवश्यकता नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अठ्ठावीस तारखेला नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. मिनी पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उमरज या ठिकाणी मोठे यज्ञ होते, कार्यक्रम होते, त्या निमित्ताने येत आहेत. परवाच मोहनाना हंबर्डे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश झाला. त्या निमित्तानं असं काही या मतदारसंघामधलं काही प्रयोजन?
नाही नाही प्रयोजन वगैरे काही नाही आहे. माजी आमदार अविनाशरावजी घाटे यांचा प्रवेश झालेला आहे.
त्यासोबत शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख माधवराव पावडे, त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी, जिल्हा परिषदेचे माजी सभापती व्यंकटरावजी गोजेगावकर, बाळासाहेब रावणगावकर, त्याच्याबरोबर हंसराज पाटील अशा अनेक मान्यवरांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला. उद्या अठ्ठावीस तारखेला माजी आमदार मोहनराव हंबर्डे हे देखील प्रवेश करतायत. तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एवढी ओ चढाओढ लागली की अगोदर कोण जाईल पक्षात ही स्पर्धा होते. त्याच्यामुळे अनेक जण इच्छुक आहेत, कारण सगळ्यांना असं वाटते की शिवशाही फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. म्हणून अजितदादाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत आहेत. मी त्यांचं सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न, आपल्या तालुक्यातलं एक श्रद्धास्थान असलेलं उमरजचं देवस्थान, ज्याला तीनशे बावन्न वर्षाची परंपरा आहे, त्याही ठिकाणी आपले मठाधिपती संत एकनाथ महाराज यांनी त्यांच्या आधिपत्याखाली अतिशय भव्य आणि दिव्य कार्यक्रमाची पर्वणी या तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, भागातल्या लोकांसाठी ठेवलेली आहे. मी एक लोकप्रतिनिधी म्हणून मला जे करणं शक्य आहे तो करण्याचा माझाही प्रयत्न आहे. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा यांनाही विनंती केली, त्यांनी तात्काळ ती मान्य केली. मठाधिपती पण माझ्यासोबत निमंत्रण द्यायला होते आणि त्यांनी सांगितलं की मी पण दर्शनाला येणार आहे. मग त्यांचंही स्वागत झालं पाहिजे, त्यांच्याकडूनही खूप मोठ्या अपेक्षा आहेत आणि मला वाटतं की निश्चित ते पूर्ण कर.
मतदारसंघाचं चित्र बघायला मिळत होतं साहेब की प्रताप पाटील एकटे आणि बाजूचे इतर राजकीय नेते एका साईडला, पण जिल्ह्यात तशीच परिस्थिती दिसते. तुम्ही कसं आहे त्याला?
मला काय फरक पडत नाही, मला ह्या गोष्टीचा काही नव्यान नाही आहे, ह्या गोष्टी अंगवळणी पडल्यात,
आणखीन
मला काही फरक पडत नाही. आता लोक विचारतात की भारतीय जनता पक्षामध्ये एवढ्या लोकांनी प्रवेश केला, जेवढ्या लोकांनी प्रवेश केला ते माझ्यासोबत कधीच नव्हते, त्याच्यामुळे प्रवेश केला आणि हे केला ते चित्र निर्माण करण्याची काही आवश्यकता नाही. आता मी पण भोकरला चाललो, आता उद्या किती प्रवेश करतात ते बघा.
तुमच्या विरोधात तुमच्या विरोधात निवडणूक लढलेले जे दोन नंबरला राहिले, उबाठाचे ते उमेदवार होते, ते हरले, पण त्यांनी एक स्टेटमेंट केलं, त्यांचा भाजपात प्रवेश झाला, पण ते म्हणतात की मी अशोकराव चव्हाणांचा प्रवक्ता म्हणून काम पाहिल. याच्याकडे कसं बघता?
कोण कोणाचा प्रवक्ता, कोण कोणाच्या याच्याकडे करावं, ज्याच्या त्याच्या लोकशाहीच्या पद्धतीनं आहे. त्यांनी मला एकच म्हणायचे की त्यांनी भारतीय जनता पक्ष सोडताना तुमच्या माध्यमातून जनतेला हे सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षाने मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही म्हणून मी हा पक्ष सोडत आहे. आता परत पक्षात आले त्यांनाच विचारावं, समा आरक्षण दिले का, लागू झालं आहे का?
आपण ज्या भूमिकेसाठी बाजूला जातो आणि ती भूमिका सोडून परत तिकडे येतो, याचा अर्थ मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. शेवटी ज्याचा त्याचा विषय आहे, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कोण कुठं जावं, कोण कुठं जाऊ नये, कोण कोण्या पक्षात काम करावं. आणि मला कोणीही कुठं गेलं तरी काही फरक पडत नाही. मला मानणारा, माझ्यासोबत राहणारा, माझे सहकारी, मला आशीर्वाद देणारी मंडळी ही सगळी माझ्यासोबत आहे.
थोड्याच दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत. पण अनेक पक्षाचे नेते, उपनेते वल्गना करत आहेत की आम्ही स्वबळावर लढू, स्वबळाचा नारा देत आहेत आणि आपणही त्यामध्ये म्हणलात की राष्ट्रवादी पक्ष हा जिल्ह्यात नंबर वन, तर ही भूमिका कशी राहील आणि कसं बघता याच्याकडे?
एक तर ज्यांना अधिकार आहे स्वबळावर लढतो किंवा म्हणण्याचा, त्यांनीच ह्या गोष्टी बोलल्या पाहिजे. ज्यांना अधिकार नाही त्यांनी बोलून मग ती प्रसिद्धीसाठी गोष्टी होतील असं मला वाटतं. आज महायुती महायुतीचा निर्णय घ्यायचा अधिकार आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय दादा, आदरणीय शिंदे साहेब आणि तिन्ही पक्षाचे.